नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. आगार प्रमुखांवर कडक कारवाईचे निर्देश. परिवहन मंत्री दूर्गेश्वरीचा आमदार संजय केळकर यांनी घेतलं दर्शन आणि पालिका कर्मचारी अधिकारी वर्गाला ए आयचं ऑनलाईन प्रशिक्षण. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोमवारी एम एस आर टी सीच्या अधिकाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसात त्यांच्या कामाच्या ठिकाणी गैरहजर राहिलेल्या चौतीस आगार प्रमुखांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. वीस सप्टेंबरपासून राज्यात विशेषतः मराठवाडा प्रदेशात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे शेती, रस्ते पाण्याखाली गेलेत आणि वाहतूक कोलमडली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्ष असलेले सरनाईक यांनी उपक्रमाच्या सुरक्षा आणि दक्षता विभागाच्या एका गोपनीय अहवालाचा हवाला देत ही एक अतिशय गंभीर बाब असल्याचं म्हटलंय. अहवालानुसार मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसामुळे रस्ते वाहतूक ठप्प झाली असली तरी एम एस आर टी सीच्या दोनशे एक्कावन्नपैकी चौतीस आगार प्रमुख त्यांच्या ड्युटी स्टेशनवर उपस्थित नव्हते. आगार प्रमुख हा एस टी प्रशासनाचा मुख्य घटक आहे. त्यांच्या हाताखाली शेकडो कर्मचारी काम करतात. रात्रीच्या शिफ्ट चालवल्या जातात, बसेस उभ्या राहतात आणि लाखो किमतीचे तेल, इंधन, सुटे भाग तसंच तिकीट विक्रीतून मिळणारा मोठा महसूल आगारात ठेवला जातो. या सर्व गोष्टींचं रक्षण आणि मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ही आगार प्रमुखांची आहे. इतक्या महत्त्वाच्या वेळेला त्यांची अनुपस्थिती अस्वीकार्य आहे, असंही ते म्हणाले. अशा गंभीर परिस्थितीत त्यांच्या मुख्यालयात उपस्थित राहण्याऐवजी आणि जबाबदारीनं त्यांचं कर्तव्य बजावण्याऐवजी काही आगार प्रमुख कर्तव्यावर अनुपस्थित होते. संबंधित प्रादेशिक व्यवस्थापकांनी अशा आगार प्रमुखांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावावी. जर त्यांचं स्पष्टीकरण समाधानकारक नसेल तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. ज्या विभाग प्रमुख नियंत्रकांच्या देखरेखीखाली हे डेपो प्रमुख काम करतात त्यांनाही चौकशीला सामोरं जावं लागेल, असंही त्यांनी सांगितलं. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या टेंभीनाका येथील नवरात्र उत्सव सध्या त्याच जल्लोषात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं सुरू आहे. श्री जयंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या वतीनं या उत्सवाचं योग्य नियोजन करण्यात येतं. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या या मातेच्या दर्शनार्थ भाविक भक्त लांब लांबून येत असतात. नुकतेच स्वर्गीय आनंद दिघे यांनी टेंभी नाक्यावर सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाला ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी सपत्नीक भेट दिली. आई जगदंबेचं दर्शन घेऊन त्यांनी देवीची आरती केली. ठाणेकरांना सुखसमृद्धी लाभो, राज्यातील पूरग्रस्त शेतकरी राजाला सुखाचे दिवस येवोत अशी प्रार्थना त्यांनी आई जगदंबेच्या चरणी केली. यावेळेला शिवसेनेचे ठाणे शहर विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार यांनी केळकर दाम्पत्याचा यथोचित सत्कार केला. पावसानं राज्यभर थैमान घातलं असताना जगाचा पोशिंदा संकटात सापडलाय. महाराष्ट्रावर आलेलं अस्मानी संकट दूर कर, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ देत असं साकडं शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाण्याच्या दुर्गेश्वरीकडे घातलं.
दरवर्षीप्रमाणे यंदाही टेंभीनाका इथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाच्या पंचमीच्या दिवशी राजन विचारे सहकुटुंब दुर्गेश्वरी चरणी नतमस्तक झाले. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या टेंभीनाका येथील नवरात्र उत्सवात शिवसेनेचे ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार यांनीही सहकुटुंब अंबे मातेचं मनोभावे अभिषेक पूजन करून महाआरती करताना विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, भक्तगण आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे महापालिकेतील कर्मचारी, अधिकारी वर्ग सध्या टप्प्याटप्प्यानं अत्याधुनिक स्वरूपातील ए आयचं ऑनलाईन प्रशिक्षण घेत आहेत. ठाणे महापालिकेतील कागदोपत्री होणाऱ्या कारभाराला योग्य वळण लागावं, निविदेतील त्रुटी दूर व्हाव्यात आणि इतर कामांसाठी सध्या हे प्रशिक्षण फायदेशीर ठरत असल्याची माहिती समोर आली आहे. पहिल्या टप्प्यात वरिष्ठ अधिकारी आणि त्यानंतर इतर अधिकारी प्रशिक्षण घेत आहेत. पालिका ठाणे आधुनिकतेकडे कूच करण्यासाठी प्रयत्नशील आहे. एक्स, फेसबुक, इन्स्टा पाठोपाठ आता ए आयचं प्रशिक्षण अधिकारी घेत आहेत. त्यानुसार महिन्यापासून याचं ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जाते. हे प्रशिक्षण एक आठवडा, पंधरा दिवस ते एक महिन्याचंही असल्याची मागील काही माहिती ठाणे महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितली. पालिकेतील कामामध्ये अचूकता यावी, पारदर्शकपणे काम व्हावं, निविदेतील चुका सुधारण्यासाठी, व्याकरणातील चुका न होण्यासह इतर कामांसाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचं ठरत असल्याचं सांगण्यात आलं. ठाणे पोलीस आयुक्तालयातील राबोडी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या विकास कॉम्प्लेक्स पोलीस चौकीचं नूतनीकरण आमदार संजय केळकर यांच्या आमदार निधीतून करण्यात आले. नूतनीकरण झालेल्या या सुसज्ज वास्तूचं लोकार्पण आमदार केळकर यांच्या हस्ते झालं. या सोहळ्याला पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त संभाजी जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील, माजी नगरसेविका दीपा गावंड, भाजपा शहर उपाध्यक्ष महेश कदम, भाजपा स्लम सेलचे उमेश चोणकर यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून या चौकीची दुरावस्था झाली होती. त्यामुळे नागरिकांना राबोडी पोलीस स्टेशन वृंदावन येथे जाऊन तक्रारी नोंदवाव्या लागत होत्या. नागरिकांच्या या अडचणी लक्षात घेऊन आमदार केळकर यांनी चौकीचं नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला. या नव्या वास्तूमुळे विकास कॉम्प्लेक्स, गोकुळनगर, राबोडी, उथळसर परिसरातील नागरिकांना तक्रारींचा निपटारा जलद गतीनं होणार आहे, असं आमदार केळकर यांनी सांगितलं. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या या उपक्रमाबद्दल आभार मानले.
हा सर, काय सांगाल आज अ, याचं उद्घाटन झालं?
आज अ, देवीचा उत्सव चालू आहे आणि त्या उत्सवाच्या मुहूर्तावरच या ठिकाणी अ, विकास चौकीचं, कारण विकास कॉम्प्लेक्स पण आहे, सुमेर कॅसल आहे, हे सगळ्या अनेक कॉम्प्लेक्स या ठिकाणी हजारो लोकांची वस्ती आहे आणि अतिशय जंक्शन भागामध्ये माझ्या आमदार निधीतून अ, आज या चौकीचं उद्घाटन झालंय. मला अतिशय समाधान आहे.
कारण की विकास होत असताना कायदा सुव्यवस्था आणि सामान्य नागरिक जो आहे त्याला सुरक्षित वाटण्याच्या दृष्टीने देखील काही ठिकाणी आता वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने इथे चौकीची आवश्यकता होती, नागरिकांची मागणी होती आणि त्यामुळे आज ही चौकी आणि त्याचं आपण लोकार्पण केलेलं आहे. मला खात्री आहे की इथल्या सर्व रहिवाशांना याचा निश्चितपणे आधार मिळेल आणि या ठिकाणचे ज्या काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने ते याच ठिकाणी सोडवल्या जातील. अतिशय सुविधायुक्त अशा प्रकारची ही चौकी आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. निश्चितपणे आम्हाला याचं खूप समाधान आहे. नागरिकांनी अधिकाधिक या चौकीच्या माध्यमातून आपल्या सर्व समस्या ज्या आहेत त्याचं निराकरण करावं.
बदलापूरजवळील बारवी धरण यंदा पावसाळी मोसमात तिसऱ्यांदा ओव्हरफ्लो झालं असून सर्व दरवाजांमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे नयनरम्य दृश्य टिपण्यासाठी बारवी धरण परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. ठाणे जिल्ह्यासह मुरबाड, कल्याण, डोंबिवली इथून पर्यटकांनी बारवीकडे सायंकाळी मोठ्या संख्येनं धाव घेतली. बदलापूरपासून सुमारे सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या या धरणात सततच्या मुसळधार पावसामुळे पाणीसाठा वाढला आहे. त्यामुळे बारवी नदी दुथडी भरून वाहते. धरणाच्या स्वयंचलित दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं परिसर अधिकच आकर्षक झालाय. बारवी धरणाच्या काठावरचे धबधबे, ओसंडून वाहणारी नदी आणि धरणाचा आवाज हे सर्व पर्यटकांसाठी आकर्षण ठरत असून अनेकांनी मोबाईलमध्ये फोटो आणि व्हिडिओ कैद करत धरण परिसराचा आनंद घेतला. मात्र यामुळे काही ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचं स्थानिकांनी सांगितलं. हवामान खात्यानं पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिल्यानं प्रशासनानं धरण परिसर आणि नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे निर्देश दिलेत. पाणी पातळी अधिक वाढल्यास नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती उद्भवू शकते याचा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आलाय. बारवी धरणातून पाणीपुरवठा होणाऱ्या कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ परिसरातील नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळालाय. पावसाळ्याच्या शेवटीही धरण काठोकाठ भरल्यानं पुढील काही महिन्यांसाठी जलसाठा पुरेसा असल्याचे संकेत मिळालेत. केंद्र आणि राज्य सरकारमधील भरतीसंदर्भात घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेनं मुंबई विद्यापीठासोबतच करार केलाय. पालिका आयुक्त सौरभ राव आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत या करारावर मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. ठाणे महापालिकेच्या वतीनं आयुक्त सौरभ राव यांनी तर मुंबई विद्यापीठाच्या वतीनं रजिस्ट्रार डॉक्टर प्रसाद कानडे यांनी या करारावर सह्या केल्या.
मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. याप्रसंगी पालिकेचे उपायुक्त सचिन सांगळे, संस्थेचे संचालक महादेव जगताप, विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर अजय भामरे उपस्थित होते. मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महापालिकेची चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्था यांच्यात झालेला हा करार ऐतिहासिक आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात अभ्यासक्रमात अनेक प्रकारचे प्रयोग करण्याची संधी उपलब्ध असल्यानं अशा प्रकारचा करार करता आला, असे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांनी सांगितलं. पदवीची तयारी करत असतानाच स्पर्धा परीक्षांच्या तयारीचं प्रशिक्षण मिळाल्यानं विद्यार्थी पदवी प्राप्त होताच पूर्ण आत्मविश्वासानं या परीक्षांना सामोरं जाऊ शकतील, असा विश्वास कुलगुरू प्राध्यापक कुलकर्णी यांनी व्यक्त केला. या करारानुसार ठाणे महापालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना चार क्रेडिट देऊ करणारे कोर्सेस सुरू करण्यात येतील, असं पालिका आयुक्त राव यांनी सांगितलं. पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेशी निगडीत कोर्स पूर्ण केल्यावर क्रेडिट मिळणार आहे. यू पी एस सी सारख्या परीक्षेची तयारी जेवढी लवकर सुरू करता येईल तेवढं चांगलं असतं. या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये थेट लाभ होईल याची
Directorate of Thane Municipal Corporation आणि का मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा एम ओ यू होतो आहे. आता यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी डी देशमुख सेंटर हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी खूप रिनाऊंड आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन किंवा स्पर्धात्मक, ज्याला M P S C, U P S C अशा सगळ्या वेगवेगळ्या एक्झाम्स असतात, मुलांची प्रिपरेशन खरं म्हणजे ग्रॅज्युएशननंतर सुरू होते. आता यामध्ये आम्ही मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महानगरपालिका, सी डी देशमुख सेंटर या दोघांनी मिळून असं आम्ही ठरवले की मुलं जेव्हा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतील त्यांना सगळे जे प्रिपरेटरी कोर्सेस आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनला त्या ओपन इलेक्टिव्हच्या माध्यमातून दिले जातील. त्यामुळे ज्या मुलांना ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचे प्रिपरेशन करायचे ते ह्या ओपन इलेक्टिव्हच्या माध्यमातून ते कोर्सेस सिलेक्ट केले जातील, ज्याला सी डी देशमुख कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन केंद्राचं तिथले एक्सपर्ट प्राध्यापकांचं मार्गदर्शन होईल. त्याच्यामुळे ही जी विद्यार्थी आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तयारी करताना ग्रॅज्युएशन करतानाच ते बऱ्यापैकी त्यांनी तयारी केलेली असेल, त्यामुळे जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होईल तेव्हा ते पूर्ण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाऊ शकतील.